घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
निश्चितपणे आपण सांगताय ही गोष्ट खरी आहे. तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे. उमेदवार आणि आमदार म्हणून नेता कसा असावा ही माहिती असणारी सुज्ञ जनता सांगोला तालुका आणि सांगोला मतदारसंघातील आहे. सुसंस्कृत, सुशिक्षित, चांगली डिग्री घेतलेला आणि बिनव्यसनाचा उमेदवार असावा आणि माणसात रमणारा आपला नेता असावा, या कारणाने एखाद्या तरुण मंडळी आमच्यासारख्या तरुणांकडे आकर्षित होत असेल असं मला वाटतं. निश्चितपणे तरुणांची लोकसंख्या जास्त आहे या देशामध्ये आणि तरुणांची उद्दिष्ट, अपेक्षा खूप वेगळ्या असतात आपल्या उमेदवारांकडून, नेत्यांकडून. आणि माझं शिक्षण वैद्यकीय क्षेत्रातलं आहे. माझं भविष्यात कामच या मतदारसंघात आणि आसपासच्या तालुक्यामध्ये सामाजिक काम म्हणून शिक्षण, आरोग्य आणि पाण्यावरती असेल आणि ते मुद्दे या तरुणांना आवडले असतील आणि त्याच कारणाने तरुण आमच्या सोबत असेल असं मला वाटतं. त्याच्यावर मी भाष्य करण्यापेक्षा विधानसभा 2024चाच निकाल कुणाला कुठं पाठवायचं हे तिथल्या सुज्ञ नागरिकांच्या आणि मतदारांच्या हातात आहे. ते मतदारच त्यांना कुठलं पार्सल कुठं पाठवायचं हे ठरवतील. मी परत एकदा तेच सांगेन की सांगोला तालुका आणि मतदारसंघातली जनता खूप सुज्ञ आहे. मोठ्या मोठ्या घोषणा आणि ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात त्याच्यावरती जनता अजिबात विश्वास ठेवणार नाही, याचा आत्मविश्वास मला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जनतेला आहे.
विधानसभेला आर या पारची लढाई बघायला मिळेल?
100%. त्यात काय हा प्रश्न विचारण्यासारखी गोष्टच नाही.
ठीक, ओके.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.